पाहता मित्रांनो शेळ्या मेंढ्याचा बाजार. तरी बाजार भरणं चालू आहे मित्रांनो, अजून काय पॅक बाजार नाही झाला, पूर्ण रोड पुरत नाही देऊ इतका बाजार पॅक भरतो इथलचा. पाहताय असली छोटे छोटे पिल्ले बिल्ले मिळतात बरं का बाजारात, 1500 रुपयांनी, 2000. काय म्हणले? नंबर बोलो तुम्हाला, खाली नंबर बोलो ना तुम्हाला. 9604 20 20 59. ठीक. कितीला पाटण, कितीला बोकुड आहे? बरोबर सांगितलं समजा मी. तर पाहता हे असे पिल्ले आहेत, मिळून जाते ना तुम्हाला त्यांच्याकडे. पाहताय अशा गाबण्या शेळ्या आहेत या सगळ्या. हो काही उस्मानाबादी. बाजार अजून भरणं चालू आहे मित्रांनो. 7:30 8च वाजलेले आहेत आता, जास्त टाइम झालेला नाही. 10-11 पर्यंत हे पॅक होतंय सगळं. 12 वाजता तर जिकडं तिकडं. हिचे काय सांगतात?
सांगा 14,000 रुपये.
14,000. व्याज किती आहे? तिसरं व्याज आहे. व्यापारच आहे ना आपला? ठीक. नंबर सांगा तुमच्यावाला.
84 59 63 03 00.
हा हा ठीक. भाया काय भावाने सांगितले बकरे? 5,000ने. व्यापारच आहे ना तुझा? मोबाईल नंबर सांग बरं दादा. 9689070053. राहणार नेकनूरचाच आहे का? बघा मित्रांनो असे बकरे 5-5 हजार रुपयांनी भाव सांगतात. समोर आल्यावर अजून काहीतरी 1000-500चा मान होतच असतो, 100-200 काही ना काहीतरी होतो. बघा असले लहान पिल्ले बी येतात बाजारात. काय झाली गर्दी वाढायला चालू झालेली आहे आता बाजारात, गाड्या कंटिन्यू यायला लागल्या.
आल्या बघा या मेंढ्या आता यायला चालू झाल्या मेंढ्या. आता तुम्हाला एक दोन मेंढ्याचे भाव बी लक्षात आणून देतो, तुमच्या थोडस लक्षात येईल. कोणत्या जातीचे आहेत हो पाहुणा या मेंढ्या? कोणत्या जातीचे आहेत म्हणलं?
जातीचं काय हे काय झालं, उगा आणल्या होत्या सांभाळायला हे मालकाने.
जातीच काय तुम्हाला माहित नाही? अच्छा अच्छा,
हा, जात चांगल्या लांबून आणल्या होत्या.
ते नाकाहून यांच्या ते मेंढगळ का काय म्हणते त्या जातीचे दिसतात. हा, नाकाहून तेच वाटते ना मेंढगळ.
यायच्या मग
हा हा,
पिल्ली आणली होती बाहेर.
आता बाजारात विकाय आणले तुम्ही, काय भावाने सांगतात? 13,000 रुपयांनी सांगतात. तुमचं समजा घरगुती आहे, व्यापार नाही, शेतकरी. तर बघताय मित्रांनो, 13,000 रुपयांनी सांगतेत. हा, हे तिकडेच भेटतेत, आपल्याकडे भेटत नाहीत ना कर्नाटक भागात. पाहुणा तुमच्याकडे मोबाईल नंबर असला तर सांगा.
96 23 77 67 10.
हा ठीक आहे. यातले काय गाबणे वगैरे आहेत का लागवडीला आलेले आहेत? अच्छा, म्हणजे लागवडीला आलेले आहेत. आहे का त्यांच्यात नर आहे एखादा? ह्यो नर आहे का?
आपण उन्हाळ्यातच बारीक पिल्ली घेतली होती.
म्हणजे 6-6 महिन्याच्या वर झालं की मग तुम्हाला. आणि त्या टायमाला 8,000 रुपयांनी घेतले होते.
बारीक बारीक होती.
कोणत्या गाव?
आवाज म्हणून केलं.
अच्छा अच्छा, कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
सुलतानपूर इथं चौसाळ्याजवळ.
अच्छा अच्छा, सुलतानपूरचे आहेत का? ठीक आहे ठीक आहे. हो, काय सांगितले बकऱ्यांचे?
16,000.
हा, 8-8 हजारांनी.
16.
व्यापार असतो का शेतकरी? व्यापार असला तर नंबर सांगा, टाकाय तुमचा शेतकरीच. हो काय मेंढ्या भया कोणत्या जातीचे आहेत रे शेळ? काटेवाडी. काय भाव सांगतो त्यांचा? अलग अलग आहेत सगळ्याचे, सगळ्याचे अलग अलग भाव आहेत. हे पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे पूर्ण. हे बघा, आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला बकरे बी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे आणि मेंढ्या दाखवायचा प्रयत्न केला आहे, शेळ्या दाखवायचा प्रयत्न केलाय. हळूहळू काय जरा इथलचे व्यापारी जरा ऍडव्हान्स आहे तिथलचे, आणि शेतकऱ्याचं काय होतं, शेतकरी त्याचा नंबर सांगायला कानकूच करतो, कारण त्याला काय बाजारात आणलं मग त्याचं जनावर माघारीच जात नाही हो. इथून शिळी काय माघारी जायची वस्तू नाही. हे गाय बैल बिल वापस जात असते, पण हे काय माघारी जात नाहीत, त्याच्यामुळं <clears throat> number सांगत नाहीत.
पाहताय आता पॅक पॅक व्हायला चालू झाला बघा शेळ्याचा बाजार.
दे 15 ला दे.
शेळी लय भारी राव बीटल मध्ये. क्या बोलता? हिच्या किंमत काय सांगितली हो? 40? नाही नाही, हे पलीकडच्या मोठ्या शेळीची. मामू, इसकी किंमत क्या बोल रहे? 40,000. गाभन है क्या? पहिले बेच से दिख रही हो. बीटल मध्ये आहे का? फक्त डोळे तिचे पांढरे नाही आले. डोळे म्हणलं पांढरे नाही आले, नाही तर बाकी सगळं आलंय तिला. लय मोठी आहे भाऊ, सगळ्या बाजारात मोठी आहे. चला आता ते लागला लय फुफुटा उडा इथं लय काल वाजतो. ओके, असं शेळ्याचा वेळेचा बाजार भरतो. भैया, काय सांगितले शेळीचे? काय सांगितले शेळीचे? 20,500. बच्चे किती है इसको? पाट बकोडे दोन. व्यापार करता क्या तू? छोटा व्यापारी है. नंबर है क्या तेरे पास? मोबाईल नंबर? नंबर बोल.
90 22 89 52.
तर पाहता मित्रांनो, छोटा व्यापारी अशी खरेदी विक्री करतोय. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तुम्हाला, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. या बोकडाचे किती सांगितले? हे जे एकट्याचे 22 ना? आणि हे जे त्याचे 22,000. सांगा, तुम्ही व्यापारीच आहेत, नंबर सांगा तुमचा.
96 89 36.